आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने हे mahayuतीचे काळे कारनामे हे दाखवून दिलेत, हे काळे कारनामे पाहिल्यानंतर खरोखर प्रत्येकाला ही खात्री पटेल की ज्या पद्धतीनं केवळ दिल्लीश्वरांना खुश करण्यासाठी महाराष्ट्रातलं महायुतीतलं सरकार काम करतंय आणि हे करत असताना maharashtra ज्यांचा आहे त्या सर्वसामान्य युवकांचं, युवतींचं, महिलांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, सामान्य मध्यमवर्गीयांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्या स्वप्नातला हा maharashtra काय आहे, हे करण्यासाठी खरं तर आपण ही बघू शकता माझ्या स्वप्नातील maharashtra ही स्पर्धा ही आपण हे अभियान आपण करतो आहोत आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला सहभागी होता येईल. केवळ दिल्लीतल्या आपल्या वरिष्ठांना खुश करण्यासाठी काही योजना राबवणं किंवा काही झालं तरी सत्ता हस्तगत करण्यासाठी योजना राबवणं या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातल्या जनतेला काय वाटतं, त्यांच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत आणि त्या जाहीरनाम्यात येण्याच्या दृष्टीनं ही खरं तर सुरुवातीला हे अभियान आणि ही स्पर्धा आपण करतो आहोत. आणि यामध्ये माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला ही विनंती आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra हा रयतेचं राज्य असलेलं स्वराज्य जे छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं तो maharashtra आहे. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी ही गोष्ट नाकारणारा maharashtra आहे. म्हणजे दवाच्या पाण्यावर सुद्धा ज्वारीचं पीक घेणारा maharashtra जो आपण म्हणतो तो निधड्या छातीचा आणि मजबूत मनगटाचा maharashtra. आणि या महाराष्ट्रातल्या जनतेच्या काय अपेक्षा आहेत हे जाणून घेण्यासाठी खरं तर माझ्या स्वप्नातील maharashtra ही स्पर्धा आहे. माझी या सर्व युवकांना, युवतींना, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती की आपण जास्तीत जास्त संख्येनं या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, या अभियानामध्ये सहभागी व्हा. तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुमच्या स्वप्नातला maharashtra कसा असायला हवा हे महाराष्ट्रातल्या जनतेनं सांगायला हवं की मग आपल्या स्वप्नातला maharashtra हा इतक्या मोठ्या कर्जाच्या ओझाखाली दबलेला असायला हवा, आपल्या स्वप्नातला maharashtra हा इतक्या मोठ्या भ्रष्टाचाराच्या बसबसपुरीने, हे जे जर पुस्तक वाचलं तर महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार कशा पद्धतीनं सर्वसामान्य करदात्यांच्या पैशाची उधळपट्टी करते, कशा पद्धतीनं भ्रष्टाचाराची बसबसपुरी आहे, या सगळ्या गोष्टी समोर होतील. हा आपल्या स्वप्नातला maharashtra आहे का, याचं उत्तर महाराष्ट्रातील जनता नक्कीच नाही देईल. आणि त्यामुळं तुमच्या स्वप्नातला maharashtra हा कसा असायला हवा त्या महाराष्ट्रासाठी जरूर या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. या स्पर्धेसाठी जे काही डिटेल्स आहेत ते आमचे विद्यार्थी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे हे याचे संपूर्ण डिटेल्स हे आपल्यापर्यंत शेअर करतील.
नमस्कार. नमस्कार. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये जे विद्यमान सरकार आहे ते कशा पद्धतीने सरकार या राज्यामध्ये चालवत आहे आणि त्यांचे काय काळे कारनामे आहेत हे एका बाजूला जाहीर होत असतानाच दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातील जनतेच्या मनात आपल्या राज्याबद्दल, आपल्या महाराष्ट्राबद्दल काय योजना आहेत, काय संकल्पना आहेत हे कुठेतरी जाणून घेतलं पाहिजे. यासाठी आज माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र हे अभियान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आम्ही सुरू करतोय आणि हे अभियान दोन वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही घेऊन जातोय. एक तर आपल्याला सगळ्यांना समोर दिसत असेल या ठिकाणी एक मोबाईल क्रमांक आम्ही दिलेला आहे, सत्तर तीस बारा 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 डबल झिरो बारा. या क्रमांकावर मिस कॉल्ड केल्यानंतर आपल्याला एक गुगल फॉर्म येईल आणि तो गुगल फॉर्म ती व्यक्ती भरून देऊ शकते आणि त्या फॉर्ममध्ये स्वप्नातला महाराष्ट्र त्या व्यक्तीचा कसा असेल हे जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही त्या गुगल फॉर्मच्या माध्यमातून करतोय. त्याच बाजूला त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला या राज्यामधील जी तरुण पिढी आहे आणि जो विद्यार्थी वर्ग विशेषतः करून आहे त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काय चाललंय, त्यांना त्यांच्या भविष्यासाठी हा महाराष्ट्र कसा पाहिजे हे जाणून घेण्यासाठी आम्ही एक स्पर्धा जाहीर आज या ठिकाणी करतोय आणि या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र जाणून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. या तीन प्रकारच्या स्पर्धा आम्ही त्यासाठी ठेवल्यात. एक रील स्पर्धा आहे आणि दुसरी जी आमची स्पर्धा आहे ती पोस्टर मेकिंग स्पर्धा आहे. या दोन्ही स्पर्धा आम्ही ऑनलाईन स्वरूपात घेतोय आणि तिसरी स्पर्धा जी आहे ती वक्तृत्व स्पर्धा आहे जी जिल्हा स्तरावर होणार आहे. या तिन्ही स्तरा तिन्ही स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र जाणून घेण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस येणाऱ्या काळात म्हणजे आजपासून पंधरा ऑगस्टपर्यंत ही स्पर्धा सबंध राज्यामध्ये होईल आणि या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र जाणून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
हे व्हिडिओ व्हिडिओ कुठून प्ले करायचं?
आता व्हिडिओ प्ले करा. नेमकी संकल्पना काय आहे ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
काय चालत नाही?
तोपर्यंत प्रश्न आहे का?
रस्त्यावरती जी मागणी करण्यात आलेली होती सर्वोच्च न्यायालयामध्ये की ट्रम्पेट जे साईन आहे पिपाणी, त्याला ट्रम्पेट म्हटलं जावं, त्याला तुतारी म्हटलं जाऊ नये, ती मागणी मान्य झाली आहे अशी माहिती मिळते.
पिपाणी चिन्ह आहे.
आम्हाला आम्ही मागणी केलेली आहे. अजून आमच्या हाती कोणती पुढची माहिती नाही आहे. आम्हाला अपेक्षा आहे की आमच्या मागणीप्रमाणे निर्णय व्हावा म्हणून.
सर, याचा मोठा फटका पण बसला होता लोक.
हो, लोकसभेमध्ये मोठा फटका बसलेला. तुमच्या मतदारसंघात किती गेलेली?
अठ्ठावीस हजार मत.
अठ्ठावीस हजार मतं डॉक्टर कोल्हे साहेबांच्या मतदारसंघात, एक लाख तीन हजार मतं भगरे साहेबांच्या मतदारसंघात दिंडोरीला, काही बीडला देखील सत्तावन्न हजार मतं किंवा शशिकांत शिंदेंच्या मतदारसंघात सदतीस हजार मतं, आमचा उमेदवार काहीतरी चौतीस हजार काही मतांनी पराभूत झाला. त्यामुळं आम्ही आयोगाकडे मागणी केलेली आहे.
सर, एक मुद्दा असा आहे की अजित पवार यांनी काही दिवसापूर्वी म्हटलं
पॉलिटिकली आता दुसरा विषय नाही. ह्या लॉन्चबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर
तुम्ही त्या लॉन्च.
वरती तीन काळे फुगे लावले, कुणाचे प्रतीक आहेत?
ते प्रतीक अमोल कोल्हेच सांगतील.
तीन कावळे आहेत, तीन कावळे आहेत. कुणा कुणाचं प्रतीक आहे?
सध्या महाराष्ट्रातली परिस्थिती अशी झालेली आहे, खरं तर महात्मा गांधीजींचं ते शिल्प होतं ना, त्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे की काही जण म्हणतात भला मत सुनो, ते होतं बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो. तशी आता परिस्थिती अशी झाली, भला मत देखो, भला मत सुनो और भला मत बोलो, अशी परिस्थिती आहे. आता भला मत बोलोमध्ये त्यामुळे वेगवेगळे स्टेटमेंट्स येत राहतात काही लोकांकडून. जी स्टेटमेंट्स येत राहतात त्याला काही नियंत्रण राहत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी येते, भला मत सुनो, त्यामुळे अगदी ऑब्झर्वरमधून किंवा विवेकमधून सुद्धा टीका केली जाते. याचा अर्थ कोणीतरी म्हणतं भला मत सुनो, जे सांगतात ते सांगू देत नाहीत. आणि आत्ता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी ज्या आर्थिक परिस्थितीची जी घोषणा केली त्या पद्धतीनं काही जण डोळ्यावर हात धरून बसलेले आहेत की राज्य आर्थिकदृष्ट्या किती खाईत चाललेलं आहे हे न बघता रोज एका घोषणेची अंमलबजावणी किंवा घोषणा ही केली जाते, ती आहे की भला मत देखो. आणि त्यामुळं हे जे तीन कावळे बसलेले आहेत या तीन प्रवृत्तींचं प्रतीक आहेत असं मला वाटतं.
की ज्यामध्ये एक कावळा फक्त बोलतोय, दुसरा कावळा काही बघण्याच्या विचारात नाही आणि तिसरा कावळा मात्र आपल्याला कधी संधी मिळेल याची वाट बघत बसलेला आहे. आणि त्यामुळे भला मत देखो, भला मत सोचो maharashtra के बारे में, भला मत बोलो, या पद्धतीची ही परिस्थिती चालली आहे, त्याचं हे प्रतीक.
मोदी, पण प्रतीकांना नावं द्यायची असेल तर शासनातली कोणाला नावं द्याल तीन कावळे तर काहीतरी
महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहेत.
मला वाटतं आपण पत्रकारात मी तीन प्रवृत्तींसाठी जास्त महत्त्वाचं बोललो. या तीन प्रवृत्ती महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी घातक आहेत. maharashtra जर आर्थिकदृष्ट्या खाईत गेलं तर निवडणुका जिंकता येतील, पण आर्थिक नुकसान जर भरलं गेलं नाही आणि महाराष्ट्राचं जर आर्थिकदृष्ट्या कंबरडं मोडलं तर याचं दीर्घकालीन नुकसान महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेतल्या प्रत्येक घटकाला भोगावं लागेल.
महायुतीत तीन घटक पक्ष आहे म्हणून तीन कावळे दाखवण्यात आलेत का?
सर, सध्या अ, बरेचसे जण
घटक पक्ष तीन आहेत महायुतीत, त्याचं काही दिसून
मी धन्यवाद देईन तुमचे की मी तीन प्रवृत्ती सांगितल्या, या तीन प्रवृत्ती महायुतीतल्या तीन घटक पक्षांना लागू होतात असं तुम्ही म्हणताय.
नाही, मी म्हणत नाही, मी म्हणत
मी फक्त तीन प्रवृत्ती म्हणालो, म्हणजे याचा अर्थ या तीन प्रवृत्ती लागू होतात असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही ते म्हणणं घेऊ शकता.
सध्या जॅकेट घालण्याची परंपरा सुरू झाली.
पाटील साहेब, आताच्या
आता दादा गुलाबी जॅकेट घालणार, बारा गुलाबी जॅकेट. त्यांना अरोरा नावाच्या एका व्यक्तीनं, म्हणजे त्यांनी हायर केलेली ती एजन्सी आहे जी त्यांना सांगते की असं असं करा. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा काही रंगाचा वापर करणार आहात का? किंवा हे जे सगळं तुम्ही केलं, ते बलून्स लावले, हे तुम्हाला कोणी सांगितलंय का?
अंगावरच्या गुलाबी रंगापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला गुलाबी स्वप्न दाखवण्यापेक्षा महाराष्ट्राच्या भविष्यामधला काळा रंग जो आहे तो हटवण्याकडे आम्हाला जास्त प्राधान्य द्यावंसं वाटतं. मला वाटतं त्यामुळे अंगावर जॅकेट घालण्यापेक्षा महाराष्ट्राच्या भविष्यावर जो काळा रंग लावला जातोय तो दूर व्हावा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.